मुंबई आणि गोवा राज्यात ड्रग्जचा वापर वाढताना दिसत आहे. विशेषतः मुंबईतील नालासोपारा, एअरपोर्ट आणि मालवणी या भागांमध्ये ड्रग्जचे अवैध रॅकेट उघडकीस आलं आहे. 31 डिसेंबरला नवीन वर्षाच्या सुरुवातीस मोठ्या प्रमाणावर ड्रग्जचा वापर होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर एनसीबीचे अधिकारी समीर वानखेडे यांनी युवा पिढीस एक महत्त्वाचे आवाहन केलं आहे. त्यांनी सांगितलं की ड्रग्जच्या सेवनामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. युवा पिढीने ड्रग्जपासून सावध राहावे आणि त्याचे सेवन टाळावे. समाजातील युवा वर्गाला ड्रग्जच्या हानिकारक प्रभावाबद्दल जागरूक करण्यासाठी वानखेडे यांनी या बाबतीत जागरूकता वाढविण्याचे महत्त्व सांगितले. याच मुद्द्यावर आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी समीर वानखेडे यांच्याशी खास मुलाखत केली आहे, पाहूयात.
नमस्कार, मी किरण जाधव आणि आवाज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. आज माझ्यासोबत डॅशिंग आणि डेअरिंग अधिकारी समीर वानखेडे जे आहेत. समीर सर, आपलं आवाज इंडियामध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, काय सांगाल, तुमचं स्वतःचं एक नो ड्रग्स कॅम्पेन चाललेलं, आता काय स्थिती आहे?
स्थिती म्हणजे जर तुम्ही बघितलं तर मुंबई, दिल्ली आणि त्यानंतर कोलकाता यासारखे जे मोठे शहर वगैरे असतात तिथे कन्झम्पशनचं प्रमाण वगैरे खूप वाढलेलं आहे. आणि विशेषतः म्हणजे 31 जर तुम्ही बघितलं तर रेव पार्ट्या आणि त्यानंतर पब्स, डिस्कोज यामध्ये जे टेक्नो म्युझिक्स वगैरे चालतात त्यामध्ये खूप याचं म्हणजे कन्झम्पशन पण होतो. आणि आता जर तुम्ही बघितलं तर मुंबई, गोवा त्यामध्ये खूपच म्हणजे जास्त म्हणजे मुंबईसारखं शहर तर एक कन्झम्पशन पॉईंट पण झालेलं आहे आणि इलिगल मॅन्युफॅक्चर पॉईंट पण झालेला आहे आता.
सर, आपण पाहता की मुंबईमध्ये आधी आपण नालासोपारा असेल किंवा आता जस्ट मालवणीमध्ये एअरपोर्टमध्ये खूप प्रमाणात ड्रग्स पकडले गेले. काय सांगाल सर, हे ड्रग्स कुठून येतात आणि त्याचं यूज काय होतं सर?
हे बघा, म्हणजे यामध्ये दोन प्रकार आहेत. जर जे तुम्ही म्हणजे एरियाचा जे उल्लेख केलेला आहे आता त्यामध्ये खूप फॉरेन गँग्स वगैरे जे नायजेरियन सिटीजन्स वगैरे इलिगली भारतामध्ये राहतात त्यांचे पण खूप प्रमाण वाढलेलं आहे, इलिगली स्टे करतात ते. दुसरा म्हटल्यावर दोन प्रकारचे ड्रग्ज वगैरे असतात. एक तर महाराष्ट्रामध्ये जे मॅन्युफॅक्चर होतो इलिगली रित्याने आणि दुसरा फॉरेन विदेशातून इलिगली इम्पोर्ट होतो. आता कुठल्या प्रकारचा ड्रग्ज महाराष्ट्रामध्ये इलिगली मॅन्युफॅक्चर होतो, जसं की मेफेड्रॉन MD त्याला म्हणतात. दुसरं म्हटल्यावर मेटम्फेटामाइन त्याला मेथ म्हणतात. Then ketamine वगैरे आहे. त्यानंतर ट्रेमेडॉल सारखा एक ड्रग आहे जे पेन किलर पण आहे. तर ह्यासारखे ड्रग्ज आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये इलिगल रीत्याने बनतात. आणि दुसरं म्हटल्यावर जर मॅन्युफॅक्चरिंग जर इम्पोर्ट केलं इलिगली तर हिरोईनसारखा ड्रग जे अफगाणिस्तानमधून ते त्याचं प्रोडक्शन होतो. दुसरा कोकेन साऊथ अमेरिकन कंट्रीजमध्ये त्याचं प्रोडक्शन होतो. परत LSD म्हणजे लिसर्जिक ॲसिड त्याचा the Netherlands वगैरे पोलंड यासारख्या शहरा म्हणजे राष्ट्रामध्ये इलिगली प्रोडक्शन होतो. आणि सर्वात मोठा एक त्रासदायक आपल्याला महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये एक ड्रग्ज आहे, त्याला म्हणतात हायड्रोपोनिक वीड. ते कॅनडा कुठले तरी म्हणजे states of United States of America, त्यानंतर the Amsterdam, Thailand यासारख्या देशामध्ये जिथे गांजा किंवा मॅरुवाना लिगल आहे, म्हणजे ते लिगली त्याला डिक्लेअर केलेलं आहे, तर त्यामध्ये खूप इलिगल इम्पोर्ट होतो आता भारतामध्ये. आणि तुम्ही जर कुठलाही पेपर वाचलं किंवा कुठलाही म्हणजे न्यूज पब्लिकेशन बघितलं, डेली आपल्या एअरपोर्टमध्ये सीजर होतो त्याचा.
सर, आता 31 डिसेंबर येते. 31 डिसेंबरमध्ये आपण पाहतो की खूप प्रमाणात ड्रग्सचे कन्झम्पशन होतं. तुम्ही सर काय सांगाल, कसं याला कंट्रोल केलं पाहिजे आणि काय उपाययोजना केली पाहिजे?
हे बघा, म्हणजे NDPS Act 1985 आहे, तो तुम्हाला पण माहीत आहे ते. तर त्यामध्ये आपल्याला म्हणजे जे म्हणतात त्याला व्हेरी इफेक्टिव्ह आणि hard implementation of the NDPS Act यामध्ये आपल्याला करायचं आहे. त्यानंतर जे जे आपले चेक पॉईंट्स वगैरे असतात, जे एअरपोर्ट्स असतात, चेक पॉईंट्स असतात, पोर्ट असतात, शहरामध्ये जे एंट्री पॉईंट वगैरे असतात, तिथे प्रॉपरली सर्व्हेलन्स वगैरे आपल्याला करावे लागेल. तिसरं म्हटल्यावर आत्ताची जी परिस्थिती आहे स्कूल्समध्ये, कॉलेजेसमध्ये, खरं म्हटल्यावर लोकांना पण जास्त मोड्स ऑफ ऑपरेंडी माहीत नाही लोकांची, तर त्यामध्ये पण आपल्याला जास्त जास्त अवेअरनेस जे कॅम्पेन्स वगैरे असतात, विशेषतः जेव्हा क्रिसमस किंवा जेव्हा न्यू इयर वगैरे असतात, so I request all the colleges आणि स्कूल्स वगैरे, त्यामध्ये प्रॉपरली आपल्याला एक अवेअरनेस सेशन्स राबवलं तर खूप हेल्प होणार.
Sir, say no drugs to campaign आहे. तुम्ही यंगस्टर्सला काय सांगाल की तुम्ही कशाप्रकारे या सगळ्या गोष्टीवरती कंट्रोल करू शकता?
मी फक्त दोन गोष्टी सांगणार. Number one is say no to drugs and yes to life. म्हणजे आपला काय मंदिरासारखं स्वच्छ शरीर असतो आपला, तर त्यामध्ये कुठल्या तरी फॉरेन ऑब्जेक्ट जर तुम्ही टाकलं किंवा कुठलं तरी ड्रग कन्झम्पशन केलं, so that is nothing is more worst and harmful than that. दुसरं म्हटल्यावर आता आपला राष्ट्र जर तुम्ही बघितलं तर इकॉनॉमिक रेट राष्ट्राची बघितली तो it is going in a very fast speed from a developing country to a developed country. यामध्ये जे युवकांचं 20% जे टक्केवारी आपलं, तर ते खूप मोठा महत्त्वपूर्ण योगदान आहे. पाकिस्तानसारखं राष्ट्र जे आपले शत्रू राष्ट्र वगैरे असतात, ते आपण बघितलेलं पंजाबमध्ये काय परिस्थिती झाली आहे लोकांची, युवकांची, तर ते व्हायला नको आणि बाकीच्या लोकांना, युवकांना जास्तीत जास्त राष्ट्र प्रगतीसाठी कॉन्ट्रीब्यूट करायला पाहिजे, हे फक्त मेसेज द्यायचा मला.
आपण पाहू शकतो की समीर सरांनी जसं सांगितलंय, say no to drugs हे कॅम्पेन आता यंगस्टर्स लोकांनी कॉलेज स्कूल्समध्ये राबवले पाहिजे आणि कुठे कुठेतरी सरकार आणि आधी NGO संस्था आहेत त्यांनी पण याचा पुढाकार घेतला पाहिजे. कॅमेरामॅन दत्ता प्रसादसह किरण जाधव, आवाज इंडिया.